अगं आजी, आता वयोमानानुसार तब्येतीचं नको का बघायला? कट केला.
गौरा चिल, काय झालं?
माऊली, आता तूच सांग, दरवर्षी ही वारीला जाते, पण एक वर्ष वारी चुकली म्हणून काय होणार आहे का?
अगं आजीला सांग टेन्शन नको घेऊ. जे भक्त मला भेटायला येऊ नाही शकत मी त्यांना स्वतः जाऊन भेटतो.
अच्छा, पण मी तर कधी वारीला जात नाही. तू बरं रोज मला भेटायला येतोस.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
हे एक मिनिट, हे तर संत शिरोमणी सावतामाळींचा अभंग आहे ना?
सावता माळीनी आपल्या शेतातच पांडुरंग पाहिला. तसंच जो भक्त मला मनापासून हाक मारतो ना, मी त्यासोबत नेहमी असतो.
माऊली, मला सांग, हे सगळेजण वारीला येतात, ते एकमेकांना ओळखत पण नसतात, पण तुझ्या नावात एवढे तल्लीन होतात, नाचत काय असतात, गात काय असतात, जसे की जुने मित्रच.
विठुरायाचा भक्त म्हणून एकामेकाला ओळखतात. इथे येणारा हर एक भक्त जाती धर्म विसरून वारीत सामील होतो.
हम्म पण या वारीतल्या गर्दीत बरेच जण हरवतही असतील ना?
इथे भक्त हरवत नाही, इथे भक्त स्वतःला सापडतो.
आणि मी व्हिडिओज मध्ये बघितलंय, नांगरलेल्या शेतातून लोक पळत पळत जातात, मग शेतकरी तर रागवत असतील ना?
उलट शेतकरी माझ्या शेतात पंढरी आली म्हणून खुश असतो.
आजी मला नेहमी सांगते, वारीत कोण श्रीमंत नसतं, ना कोण गरीब, ना कोण लहान, ना कोण मोठं.
खरं आहे की प्रत्येक जण वारीत द्यायला येत असतो, घ्यायला नाही. आणि हा, आजीला सांग वारीला यायला नाही जमलं तर नाराज नको होऊ. फक्त वारी करून आलेल्या माझ्या भक्तांच्या पाया पडायला सांगा.
असं का?
अगं वारीत चालणाऱ्या प्रत्येक पावलाला पुण्य लाभतं आणि ते कोणालाही वाटून घेता येतं. आणि तसं पण शेअरिंग is caring ना. हं?
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.